एकेकाळी भारतीय आकाशावर अधिराज्य गाजवणाऱ्या आणि भारतीय हवाई दलात पॅन्थर या नावाने प्रसिद्ध असलेल्या शूर वैमानिक WingCommanderAbhinandan यांच्या अटकेमुळे चर्चेत आलेल्या मिग ट्वेंटी वन या विमानाला बासष्ट वर्षानंतर हवाई दलातून कायमची रजा देण्यात येणार आहे. भारतीय हवाई दलात समावेश झालेले मिग ट्वेंटी वन हे विमान क्रांतिकारक समजले जाते. हे रशियन बनावटीचे विमान सर्वप्रथम एकोणीसशे त्रेसष्टमध्ये समाविष्ट करण्यात आले होते. त्यावेळी रशिया हा सोव्हिएत संघाचा भाग होता आणि सोव्हिएत संघामध्ये नव्या विमानांना त्यांच्या रचनाकारांचे नाव देण्याची प्रथा होती. त्यानुसार या नव्या विमानाला मेकोयान गुरिवेच मिग ट्वेंटी वन असे नाव देण्यात आले. यानंतर या विमानाच्या मिग ट्वेंटी थ्री आणि मिग ट्वेंटी नाईन अशा आवृत्त्या निघाल्या. मिग ट्वेंटी वन हे विमान बायसन प्रकारचे आहे. मूळ विमानात केलेल्या सुधारणानंतर त्याला हे नाव देण्यात आले. आजही एफ सिक्स सारख्या विमानांना टक्कर देण्याची क्षमता या विमानात आहे. यावरून त्याची भक्कम बांधणी लक्षात येऊ शकते. मिग ट्वेंटी वन या विमानाचा सर्वप्रथम एकोणीसशे त्रेसष्टला हवाई दलात समाविष्ट. मिग ट्वेंटी वन हे विमान बायसन प्रकारचे होते. एकोणावीसशे सहासष्टला नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स कंपनीच्या कारखान्यात मिग ट्वेंटी वन विमानांच्या उत्पादनास सुरुवात झाली. मिग ट्वेंटी वन या विमानाचा मिग ट्वेंटी थ्री आणि मिग ट्वेंटी नाईन अशा आवृत्त्याही निघाल्या. ऐंशी ते नव्वदच्या दशकात साठ टक्के विमाने हे मिग ट्वेंटी वन होती. हवाई दलातील जवळपास नव्वद टक्के वैमानिकांनी मिग ट्वेंटी वन विमानाचे उड्डाण केले आहे.
भारताने एकूण आठशे चौऱ्याहत्तर मिग ट्वेंटी वन विमाने आपल्या ताफ्यात समाविष्ट केली होती.
एकोणीसशे नव्याण्णव कारगिल युद्ध, दोन हजार एकोणावीसचा बालाकोट स्ट्राईक, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणावीसशे एकाहत्तरचा भारत पाकिस्तान युद्ध या युद्धात मिग ट्वेंटी वनने निर्णायक भूमिका बजावली. ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा मिग ट्वेंटी वनने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. भारतीय हवाई दलासाठी आणि एक प्रकारे खुद्द भारतासाठीही हे विमान क्रांतिकारक ठरले. हवाई दलाने विकत घेतलेले हे पहिले गैरपाश्चिमात्य लढाऊ विमान होते. तसेच स्वातंत्र्यानंतर गैरपाश्चिमात्य देशांकडून घेतलेली ती पहिली शस्त्र प्रणाली होती. हवाई दलाने या विमानांचे तंत्रज्ञान मिळवले, मात्र त्यांची प्रक्रिया आणि पद्धत न वापरण्याचा जाणीवपूर्वक निर्णय घेतला होता. विशेष बाब म्हणजे आपल्या हवाई दलाने मिग ट्वेंटी वन आणि नंतर सुखोई सेवन या सोव्हिएत विमानांचा अगदी अनोखा वापर त्यांच्या मूळ निर्मात्यांना अभिप्रेत नव्हता असा केला. भारताने ज्या प्रकारे कित्येक दशके या विमानांचा वापर केला ते मिग ट्वेंटी वनच्या रचनाकारांच्या स्वप्नातही नसेल. या एकोणावीसशे पन्नासच्या दशकात तयार केलेल्या छोट्याशा विमानाचे हे दीर्घायुष्य पाहून ते हतबुद्ध झाले होते. एकोणावीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात हवाई दलाच्या लढाऊ विमानांमध्ये सुमारे साठ टक्के विमाने मिग ट्वेंटी वन होती. आजही हवाई दलातील सुमारे नव्वद टक्के वैमानिकांनी मिग ट्वेंटी वन विमानाच्या कोणत्या ना कोणत्या प्रकारात उड्डाण केले आहे.
याला फ्लाइंग कॉफिन असे संबोधले जायचे. या विमानांचे खरे कर्तृत्व दिसून आले ते एकोणावीसशे एकाहत्तरच्या युद्धात. हवाई दलाच्या याच विमानांनी तेव्हा ढाक्यातील गव्हर्नर्स हाऊसवर केलेला हल्ला निर्णायक ठरला. त्यामुळेच पश्चिम पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली. कारगिल संघर्षातही हे विमान तैनात करण्यात आले होते. बायसन या प्रकारची विमाने दोन हजार सतरा नंतर हवाई दलातून काढण्याची योजना होती. गेल्या पासष्ट वर्षापासून भारतीय हवाई दलाचा कणा असलेला मिग ट्वेंटी वन विमानाला एकोणावीस सप्टेंबरमध्ये चंदीगड येथे एअरबेसवरून निवृत्त करण्यात येणार आहे. याचे प्रमुख कारण मिग ट्वेंटी वन विमाने बनवणाऱ्या रशियाने एकोणीसशे नव्वदपासून याची निर्मिती बंद केली आहे. त्यामुळे ही विमाने सेवेत ठेवण्यासाठी भारताला त्यांचे सुटे भाग इस्रायल आणि इतर देशांकडून घ्यावे लागतात. अशा परिस्थितीत इतर कंपन्यांचे सुटे भाग वापरल्याने अपघात होण्याची शक्यता अधिक असते. तसेच मिग ट्वेंटी वन ही सिंगल इंजिन लढाऊ विमान आहे. उड्डाण करताना इंजिनमध्ये बिघाड झाला तर याला सपोर्ट करण्यासाठी विमानात दुसरे इंजिन नाही, त्यामुळे याचे अपघात टाळणे अशक्य आहे. मिग ट्वेंटी वन विमानातील जुने तंत्रज्ञान आणि वारंवार घडणाऱ्या अपघातामुळे यावर दरवेळी प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे बासष्ट वर्षानंतर एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हवाई दलाच्या सेवेतून निवृत्त करण्यात येणार आहे. त्यामुळे भारतीय हवाई दलातील लढाऊ विमानांच्या तुकड्यांची संख्या एकोणतीसपर्यंत कमी होईल. हवाई दलाच्या त्र्याण्णव वर्षाच्या कारकिर्दीतील एक तृतीयांशपेक्षा जास्त सहभाग हा मिग ट्वेंटी वनचा राहिला आहे. एकोणीसशे पासष्ट ते आत्ताच्या ऑपरेशन सिंदूरपर्यंत मिग ट्वेंटी वनने आपले कर्तव्य चोखपणे बजावले आहे. त्यामुळे मिग ट्वेंटी वनचा निरोप समारंभाप्रसंगी सर्वांना आपले अश्रू अनावर होतील यामध्ये तीळ मात्र शंका नाही आणि हा निरोप समारंभ भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा काय चाललंय चॅनलला.
काय चाललंय?